नमस्कार, Sharayu's Kitchenमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. आपण स्ट्रीट फूड सिरीज बघतोय, त्यामध्ये आज एक मस्त स्नॅक्स बघणार आहे, ते म्हणजे misal. Misal म्हटलं की झणझणीत, पण झणझणीतच पदार्थ चविष्ट असतात असं नाही. तर आज जी आपण misal बघणार आहे ती सगळ्या कडधान्यांना मोड आणून केलेली चविष्ट misal. तर त्यासाठी काय काय घटक पदार्थ लागणार आहे ते बघूया. सगळ्या कडधान्यांची चटकदार चविष्ट misal करण्यासाठी आपल्याला सगळ्यात पहिल्यांदा सगळे कडधान्य मोड आणून घेतलेले आणि हे 2 शिट्या करून शिजवून घेतलेले आहेत. त्याचबरोबर आपल्याला वरून घालण्यासाठी फरसाण लागणार आहे, कांदा, कोथिंबीर आणि लिंबू लागणार आहे. आपल्याला कट करण्यासाठी वेगवेगळे पदार्थ लागणार आहेत. त्यामध्ये तीळ, खसखस आणि सुकं खोबरं हे 2 तास भिजवून ठेवलेलं आहे. टोमॅटोची प्युरे करून घेतलेले आहे, बटाटा उकडून बारीक करून घेतलेला आहे, कांदा लसूण मसाला आहे, चिंच आहे, भिजवलेली चिंच आहे, गूळ आहे, कढीपत्ता आहे, मीठ आहे आणि फोडणीसाठी तेल आहे आणि फोडणीत घालण्यासाठी मोहरी, हिंग, हळद आणि लाल तिखट आहे. तर आता आपण पुढची कृती करायला घेऊया. सगळ्यात प्रथम आपण मिक्सरच्या भांड्यांमध्ये तीळ, खसखस आणि सुकं खोबरं जे भिजत घातलेले आहे 2 तास त्याचे छान वाटून घेणार आहे. सर्वप्रथम पॅनमध्ये तेल गरम करून घ्यायचं आहे. ह्याला मात्र तेल थोडंसं जास्त पाहिजे, आपल्याला छान कट आला पाहिजे, त्यामुळे तेल थोडंसं जास्त घालायचं आहे. आपलं तेल छान तापलेलं आहे, तर त्यामध्ये आपण आता फोडणी घालणार आहोत. सगळ्यात पहिल्यांदा मोहरी, हिंग, हळद आणि कढीपत्ता घालणार आहोत. मोहरी आपली तडतडली की आपण कढीपत्ता घालतोय. आता कढीपत्ता आपला तडतडला की त्यामध्ये कट येण्यासाठी बॅडगी मिरचीचं तिखट टाकतोय. हे तिखट जास्त तिखट नसतंय, तर ते कट येण्यासाठी आपण बॅडगी मिरचीचं तिखट टाकतोय आणि त्याचबरोबर टोमॅटोची प्युरी टाकतोय. हा टोमॅटोच्या प्युरीने आपल्या मिसळीला छान घट्टपणा येणार आहे आणि टोमॅटोची टेस्ट पण छान लागणार आहे. आता आपला टोमॅटो छान शिजलेला आहे. त्यामध्ये जी आपण खसखस, तीळ आणि सुक्या खोबऱ्याची पेस्ट करून ठेवलेली ती घालतोय.
ह्यानी पण कटला आपल्या छान कलर येणार आहे, त्याचबरोबर मिसळ आपली घट्ट छान होणार आहे. म्हणजे तरी नुसती पातळ तरी नाही होणार आहे, तर खूप छान असा तरीला स्वाद येणार आहे. आता त्याचबरोबर आपल्याला कांदा लसूण मसाला घालायचा आहे. कांदा लसूण मसाला छान भाजून घ्यायचा आहे. कांदा लसूण मसाल्यामध्ये गरम मसाल्याचं प्रमाण योग्य असल्यामुळं आपण यामध्ये कोणताही प्रकारचा गरम मसाला घातलेला नाही आहे. आता आपण हे छान सगळं भाजून घेऊया. आता आपला हा मसाला छान भाजून झालेला आहे, तेल सोडायला लागलेलं आहे. त्यामध्ये चिंचेचा कोळ घालतोय आपण. चिंचेचा कोळ घालून हलवून झालं की त्यामध्ये आता आपण जे आपण उकडलेलं पाणी असतं सगळ्या कडधान्यांचं तेच घालणार आहोत. त्यांनी त्याला खूप छान चव येते. आता ह्यामध्ये चवीनुसार आपण गूळ घालणार आहोत, कारण आपल्याला मिसळीची चव बॅलन्स करायची आहे. आपण टोमॅटो वापरलेला आहे, चिंच वापरलेली आहे, चवीनुसार गूळ घालायचा आहे. त्याचबरोबर बटाटा घालायचा आहे. बटाटा हा उकडून घेतलेला आहे, थोडासा हाताने स्मॅश करून घालायचा आहे. आता ह्यामध्ये छान ह्याला उकळी आली की आपण सगळी कडधान्य घालणार आहोत जी आपण उकडून घेतलेली आहेत. आता ह्यामध्ये आपण जी कडधान्य उकडून घेतलेली आहेत ती सगळी घालायची आहेत. आता कडधान्य उकडताना मी थोडंसं मीठ घातलेलं होतं, त्यामुळं आता चव बघूनच आपण मीठ घालणार आहोत, कारण कडधान्याचं मिठाचं पाणीसुद्धा त्यामध्ये आलं असणार आहे. त्यामुळे कडधान्याचं जे पाणी आपण घातलं होतं त्यामुळं सगळ्यात शेवटी मी मीठ घालणार आहे. अशी आपली छान तयार मिसळ होते. आपल्या मिसळीला छान उकळी आलेली आहे, कडधान्यसुद्धा शिजलेली आहे, त्यामुळं आता आपण ही एका डिशमध्ये छान सर्व करूया. अशा छान छान डिशेस बघण्यासाठी, शिकण्यासाठी माझ्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला वेगवेगळे नोटिफिकेशन्स येत राहतील.